नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो आहे कुठली भाजी ओळखा पाहू. तर ही आपली आहे एक ranbhaji जी आपल्याला मार्केटमध्ये सध्या मिळते, पण पावसाळ्यातच मिळते, इतर सीझनला मिळत नाही. तर ह्याला आपण म्हणतो शेवळं. पण ही साफ कशी करायची तर पाहूया कसं साफ करायचं. ह्याच्यामध्ये हा जो पाला आहे हा बोंडाऱ्याचा पाला आहे, ज्याची चव आंबट असते आणि तो आपल्याला या भाजीमध्ये टाकायचा असतो. कारण ही भाजी जी आहे ही व्यवस्थित जर साफ केली नाही तर ती खवखवते, त्याच्यामुळे तो आंबट जो पाला आहे तो सुद्धा ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे. शेवळं साफ करताना वरचं हे जे आवरण आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे आणि आतलं जे आवरण आहे ते मात्र आपल्याला भाजीसाठी वापरायचं, जे आपण कापून घेणार आहोत. निसर्गाची आणि देवाची किमया बघा की कशा प्रकारे भाजी बनलेली आहे. तर हे वरचं आवरण आहे जे साईडला ठेवलेलं आहे आणि ह्याला तुम्हाला पिवळा भाग, त्याच्यावरती थोडा लाईट भाग असं दिसतोय. तर हा पिवळा भाग मात्र आपल्याला घ्यायचा नाहीये, कारण की हा खवखवतो. खवखवतो म्हणजे घशाला खाज सुटते याच्याने, म्हणून ह्याची पद्धतही एक वेगळी आहे भाजी करण्याची. तर दुसरी पण बाकीची जी शेव आहे ती पण आपण साफ करून घेऊया. वरचं आवरण जरा मातीने माखलेलं घाण असल्यामुळे ते घ्यायचंच नाही आपल्याला, आतलं आवरण मात्र आपल्याला घ्यायचंय. काही जण आहे ना हा वरचं आतलं जे आवरण आहे ना हे पानाचं, हे सुद्धा नाही घेत, फक्त जे पिवळा भाग आपण काढून टाकणार आहोत म्हणालोय ना त्याच्या वरचा जो भाग म्हणजे हा वरचा पाला न घेता फक्त आता हे जे माझ्या हातात आहे तेवढंच घेतात. तर हे बाकी सगळी शेवळ मी आता घेतले साफ करून, आता बाकीचं आपण कटिंग करून घेऊया. तर आता हा पिवळा भाग काढून टाकायचा आहे, हा अजिबात घ्यायचा नाहीये, कारण हाच मेन खर खवखवणारा पार्ट आहे जो आपल्या घशाला खवखवतो, तर त्याच्यामुळे तो नाही घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला काप. पावसाळ्यामध्ये तसं ना तर बऱ्याच अशा भाज्या येतात मार्केटमध्ये, आपण सगळ्याच भाज्या काही आपण खात नाही, पण शेवळं, पुन्हा एक टाकळ्याची भाजी येते ती सुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे नंतर, ती सुद्धा आम्ही खातो, पण छान लागते, टेस्टी लागते. तर कंटोळी म्हणजे ह्या सगळ्या भाज्या आहेत ना फक्त या सीझनमध्येच आपल्याला मिळतात. अजूनही कंटोळी मार्केटमध्ये नाही आलेत पण येतील. तर आधी आपण हे सगळं बाकीचं साफ करून घेऊया. आता हा जो पाला आपण काढला ते स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे, याला आपल्याला बारीक चिवलू चिरून घ्यायचंय. हे अशा पद्धतीने आपण घेणार आहोत बारीक चिरून. साफ करायला आणि करायला खूप म्हणजे पटकन होणारी भाजी आहे, पण जशी पटकन होणारी आहे पण खाण्यासाठी एवढी टेस्टी लागते आणि ती प्रत्येकाने खावी. सीझनल फ्रूट, सीझनल भाज्या ज्या असतात त्या नेहमी आपण खाल्ल्याच पाहिजेत. तर हे अशा प्रकारे आपल्याला घ्यायचे सगळं कटिंग करून. हे मी सगळं एका बाउलमध्ये घेतले जे आपलं कट करून झालेलं आहे. आता हा जो बोंडाऱ्याचा पाला आपण साईडला ठेवला होता तो सुद्धा मी निवडून घेतेय. जो चांगला आहे तो घेतेय, देखाव घेत नाहीये त्याची, फक्त पालापालाच घेतेय. सगळं साफ करून झालं, याला सुद्धा धुवून आपल्याला घ्यायचंय.
आता ही जी भाजी आपण सगळी साफ केलेली आहे ही आपल्याला उकडायची आहे, पण उकडण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे कोकम. तर कोकमं मी भिजत घातलेली आहेत सध्या. हा जो बोंडाऱ्याचा पाला आहे जो आपण धुतला होता त्याला सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आपल्याला, त्याचा भाजीमध्येच आपल्याला वापर करायचा आहे. तर हे बारीक चिरून व्यवस्थित घेते मी. आता ही बारीक चिरलेली पानं, आपली ही शेवळं आणि ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे कोकम जे भिजत टाकलं होतं कोकमाचं पाणी. आगळ टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. पाणी टाकायचं आहे आपल्याला, दोन कप मी पाणी टाकलेलं आहे आणि याला घ्यायचं आहे आपल्याला उकडून. याच्यासाठी पहिल्या सर्वात पहिले टाकायचं चवीपुरतं मीठ आणि मग याला ठेवायचं उकडत. हे कुकरला शक्यतो नका उकडू, मी हे कढईमध्ये ठेवले, वरती झाकण ठेवलेलं आहे. छान उकडून होतात एक दहा मिनिटामध्ये. आणि ह्याचं पाणी जे आहे ते आपल्याला काढून टाकायचे. हे असं पाणी जे निघाले ते बाहेर काढून टाकायचे. आता आपण हे सुकी भाजी बनवतोय, ह्याचं आपण भगर सुद्धा बनवू शकतो, ती सुद्धा खूप छान होते. तर आज आपण भाजी बनवतोय. मी घेतलेलं ओलं खोबरं, लसूण एक चमचा, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदे घेतले दोन. सर्वात प्रथम घ्यायचे आपल्याला एक ते दोन पळी तेल, त्याच्यामध्ये टाकण्याचे लसणाची आपण फोडणी. एक चमचा लसूण घेतलेला आहे मी, हा ठेचून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक केलेला नाही. ठेचलेल्या लसणाची चवच खूप छान लागते. थोडंसं शिजवून द्यायचे आणि मग टाकायचे आपल्याला कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे सगळे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत जातील. बेल आयकॉन दाबल्यानंतर ऑल या ह्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे सगळे नोटिफिकेशन्स येतील आणि सगळ्या व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हीच पाहाल. तर हे कांदा आपल्याला घ्यायचा आहे व्यवस्थित कोंबवून. बघा कलरही बदलला आहे, व्यवस्थित कोंबवून झालेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला हळद, मसाला. हे आपल्या तिखट जसं लागतं त्याप्रमाणे मी एक चमचा मसाला टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. गूळ वापरणार आहे कारण मी कोकम आपण टाकलंय, डोंबाऱ्याचा पालासुद्धा आहे, आंबट आहे तो, आणि त्याच्यामुळे मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आणि मग ही आपली शिजलेली जी शेवळं आहेत ती पण ह्याच्यामध्ये टाकायची आहेत आणि घ्यायचे याला परतून. अतिशय सुंदर टेस्टी अशी भाजी लागते. खाल तर पुन्हा असं मन होईल की नाही बाबा ही केलीच पाहिजे आपल्याला. टिफिनला देऊ शकता मुलांना, कारण छान लागते. माझ्या घरात तर बनवल्यानंतर मुलांनी तर खाल्ली. खोबरं टाकलेलं आहे आपण, कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान असं मस्त परतून घ्यायचंय. वाफेवर ठेवूया. वाफ येते तोपर्यंत चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व करूया आपण. तर अशा प्रकारे ही झालेली आहे डिश आपली रेडी. छान अशी शेवळांची भाजी झालेली आहे तयार. अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. तोपर्यंत पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.